आश्वासनांमध्ये गाजलेला एक मुद्दा म्हणजे शेतकरी कर्जमाफी आणि निवडणुकीनंतर बंद झालेला एक असा मुद्दा तो म्हणजे शेतकरी कर्जमाफी. आज आपल्याला माहिती आहे राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये भरपूर शेतकरी रोज जर बघितले सात आठ शेतकरी आत्महत्या होत आहेत आणि ते का तर शेतकऱ्यांवर कर्जबाजारीपणा आणि या अवकाळी पावसामुळे किंवा अवकाळी संकटांमुळे, सुलतानी आणि अस्मानी दोन्ही संकटांमुळे हा शेतकरी गेल्या तीन चार वर्ष झाले त्रस्त झालेला आहे. यातून त्याच्यावरती कर्जाचा डोंगर हा उभा राहिलेला आहे आणि हा कर्जाचा डोंगर हा साधासुद्धा डोंगर नाही तर यातून शेतकरी त्रस्त झालेला आहे. आणि यात शेतकऱ्यांना कुठेतरी आशा होती निवडणुकीच्या आधी की आश्वासनं दिली जायची की शेतकऱ्यांची कर्जमाफी आमचं सरकार आलं तर आम्ही नक्कीच करू. आणि नंतर जेव्हा महायुती सरकार आलं आणि महायुती सरकारने सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा करू कोरा कोरा कोरा, त्यानंतर कोरा केल्यानंतर नुसतं म्हणण्यानंतर आता पुढे जो विषय आहे तो म्हणजे गेली चार पाच महिने होऊनसुद्धा कुठेतरी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा हा कोणीही बोलायला तयार नव्हतं. त्यानंतर कुठेतरी आपले आदरणीय बच्चू कडू साहेब हे जे आहे ते उपोषणाला बसले, सात दिवस त्यांनी उपोषण केलं आणि त्यानंतर कुठेतरी आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी श्रीमान देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं की कुठेतरी वेळ आल्यानंतर आम्ही योग्य निर्णय घेऊ अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी कर्जमाफी संदर्भात या ठिकाणी केलेलं आहे. आणि नक्कीच ही योग्य वेळ लवकर येऊ ही पांडुरंगाचरणी, या विठ्ठलाचरणी, या आषाढीच्या वारीच्या रूपानं सर्वांना अपेक्षित आहे आणि लवकर ही योग्य वेळ येऊ आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी हो ही इतकी आपल्याला सर्वांना आशा आहे. आणि त्यांनी काय स्टेटमेंट दिलेलं आहे ते आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच पाहू.
कर्जमाफीचा निर्णय केव्हा होणार आहे? Sir, sir.
रोज थोडी उत्तर द्यायची असतात.
सर सर कर्जमाफीबद्दल अनेकांची मागणी होतीये. भाविकांनी देखील मागणी केली की कर्जमाफीचा निर्णय अजून घेतलेला नाहीये. हे सरकारने शब्द फिरवलाय का? कारण की निवडणुकीच्या काळात देखील महायुतीमधील अनेक नेत्यांनी शब्द दिला होता.
मी या संदर्भात अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत, त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे. या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही. उचित वेळी, योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल.
तुम्ही.